जो प्रवास सुरू झाला गयाच्या त्या अंधकारात निरंजना नदीच्या काठी, जेव्हा एक मानव सिद्धार्थ गौतम स्वज्ञानाच्या उजेडात बुद्ध झाले आणि यावर आधारित सिद्धार्थ तो झाला बुद्ध एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पहिली नाट्यकृती या भारत देशामध्ये माझ्या हातून महाराष्ट्रभर ही साजरी केली गेली. त्याचा लेखक भंते मिलिंद बोधी आहे. म्हणून मी आयोजकांना धन्यवाद देऊ इच्छितो. पूर्वजन्मीचा जो एक साहित्यिक आहे आणि या जन्मामध्ये जो एक भिक्षू आहे, अप्रत्यक्षपणे या साहित्यिकाला त्यांनी शोधलं, त्याचं संशोधन केलं आणि तुमच्या समोर त्याला त्यांनी दोन शब्द बोलण्याची, आपलं मनोगत व्यक्त करण्याची आज जी संधी आहे ते माझे मित्र सन्माननीय सुगत शांतीय यांच्या माध्यमातून मला लाभलेली आहे, म्हणून ते सुद्धा गौरवास पात्र आहेत. तर आज आपण या विदेशी प्रवासाचा गौरव करीत असताना त्या क्षणी केवळ एका व्यक्तीचा नव्हे तर संपूर्ण मानव जातीचा जन्म झाला होता, ज्यावेळेला सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्व प्राप्त झालं होतं.